श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले बारा राशीनुसार महाशिवरात्रीचे उपाय. मेष राशी. एक. मेष राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. साखर किंवा गुळाची गोड पुरी करून शिवाला अर्पण करू शकता. दोन. मेष राशीच्या लोकांनी शिवलिंगावर कच्चे दूध, दही आणि धतुऱ्याचे फूल अर्पण करावे. तसेच कापुरासह शिवाची आरती करावी. शिवाष्टकाचे पठण करावे. तीन. महाशिवरात्रीच्या दिवशी मेषराशीच्या लोकांनी अग्नितत्वाने शिवचालिसाचे पठण करावे. यासोबतच भगवान शिवाचा ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप केल्याने तुम्हाला फायदा होईल. चार. रोगांमुळे होणारे त्रास संपत नसतील तर पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. हे उपाय रोज करा. दोन. वृषभ राशी. एक. वृषभ राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीला उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच महादेवाला मोगरा, अत्तर, बेलपत्र आणि चंदन अर्पण करून आरती करावी. दोन. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होतात. तीन. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा असं सांगितलं जातं. यासोबतच शिवाच्या वाहन नंदीला म्हणजेच बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवनात चांगले दिवस येतात. चार. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात आणि जर त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळवायचे असेल तर त्यांनी शिवलिंगावर चंदन आणि बेलपत्र अर्पण करावे आणि शिवचालिसाचे पठण करावे. तीन. मिथुन राशी. एक. मिथुन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला स्फटिक शिवलिंगाची पूजा करायला हवी. जर हे नसेल तर पिंडीची पूजा देखील फायदेशीर ठरेल. शिवलिंगावर गुलाल, कुंकू आणि चंदन अर्पण करा. शिवस्तोत्राचे पठण करा. दोन. तीक्ष्णबुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करा. तीन. तुम्हाला जर समृद्धी आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर तुम्ही शिवलिंगावर दूध, तूप किंवा मधाचा अभिषेक करू शकता. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो.
चार. मिथुन राशीच्या लोकांनी चंचलतेवर मात करण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी एकपात्री मंत्र ओम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यासोबतच शिवलिंगावर जल अर्पण करावे. चार. कर्क राशी. एक. कर्क राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कच्चे दूध आणि जल अर्पण करा. तसेच अष्टगंध आणि चंदन अर्पण करावे. दोन. धन, धान्य आणि लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, याचा फायदा होतो असं म्हणतात. तीन. महाशिवरात्रीला बिल्बाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. चार. भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा आणि रुद्राष्टकाचे पठण करावे. पाच. सिंह राशी. एक. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी फळांचा रस आणि साखर पाण्यात विरघळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास फायदा होईल. बेलाचे पानही अर्पण करावे, यामुळे व्यापारात फायदा होण्यास मदत होईल. दोन. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळहाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. तीन. शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीत लवकरात लवकर फायदा होतो असं म्हणतात. चार. सिंह राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान शिवाला चमेलीचे फूल अर्पण करावे आणि शिव तांडव स्तोत्राचे पठण करावे. सिंह राशीच्या लोकांसाठी असे करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. सहा. कन्या राशी. एक. महाशिवरात्रीला कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक केल्यास अनेक इच्छा पूर्ण होतील. बेलपत्रावर नैवेद्य अर्पण करा. दोन. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करा. तीन. पाण्यात केसर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. चार. शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतील अशी मान्यता आहे.
पाच. कन्या राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. सात. तुळा राशी. एक. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. बेलपत्र, मोगरा, गुलाब, तांदूळ आणि चंदन अर्पण करावे. दोन. बेलाचा वक्रा पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा. यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला अर्पण करा. तीन. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला एकशे आठ बेलपत्र आणि बेर अर्पण करावं. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसा तुमच्याकडे चालून येईल. चार. तुळा राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दूध, दही मिश्रित जल अर्पण करावे. यासोबतच शिवचालिसाचं पाठ केल्यानेही तुळा राशीच्या लोकांना फायदा होतो. आठ. वृश्चिक राशी. एक. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करा. ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे इच्छुकांचे विवाह लवकर जमतील. दोन. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा व आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करा. पूजेनंतर मसूर दान करा. तीन. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला एकशे आठ बेलपत्र अर्पण करावं. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. चार. वृश्चिक राशीच्या लोकांनी चंदन आणि लाल रंगाची फुले शिवाला अर्पण करावीत आणि ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. नऊ. धनुराशी. एक. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. यानंतर पिवळे फुले अर्पण करावीत. दोन. धनुराशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुकामेवा अर्पण करा. बिल्बाची पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करावे. तीन. दुधात केसर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. लग्न झालेल्या महिला हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर भगवान शंकराची बेलपत्र आणि दाटीच्या फुलांनी पूजा करावी. याने वैवाहिक सुख मिळेल. चार. धनुराशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. दहा. मकर राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गव्हाने सजवावे आणि नंतर विधिवत पूजा करावी. गरीब आणि गरजू लोकांना गहू दान करा. दोन. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून अभिषेक करा. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित यश मिळेल असं म्हटलं जातं. तीन. मकर राशीचा स्वामी शनी हा शिवभक्त आहे. यामुळे या राशीच्या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने लाभ होतो. जरी तुम्ही व्रत करू शकत नसाल तरीही तुम्ही ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. अकरा. कुंभ राशी. एक. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ पाण्यात मिसळून भस्माचा त्रिपुंड लावावा. वैर, कमलगठ्ठा, अपराजिताची सात फुले अर्पण करा. दोन. कुंभ राशीचा लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी. तीन. दुधात केसर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. शमीच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखापासून आराम मिळतो असं म्हणतात. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्याचा चांगला परिणाम होतो. चार. तुम्ही या दिवशी उपवास देखील ठेवू शकता किंवा भगवान शिवाचा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकता. याचा फायदा तुम्हाला मिळेल. बारा. मीन राशी. एक. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून पूजा करावी. यामुळे अनेक संकटांपासून मुक्ती मिळते, तसेच व्यापारात वाढ होईल. दोन. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर जवस आणि तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करा. खाजगी आयुष्यात त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील.
तीन. मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी पस्तीस वेळा ओम नमः शिवाय जप करा. बिल्बाची पाने अर्पण करा आणि आरती करा. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर दान करा. चार. मीन राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा जप केल्याने लाभ होईल. यासोबतच या दिवशी भगवान शिवाचे ध्यान केल्याने तुम्हाला लाभही मिळू शकतात. श्री स्वामी समर्थ.